तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओ आलेले आहेत. अ, दोन बैलजोडे आहे आणि अ, एक गोरा आहे सिंगल आवतात. तर अ, एक बैलजोडी जी आहे ती pusad तालुक्यातली आहे. त्याच्यानंतर अ, दुसरी जी आहे ती मलकापूर जिल्हा बुलढाणा येथून आलेली आहे आणि जे गोरा आहे ते दारव्हा तालुक्यातलं आहे. तर अशा प्रकारचे हे जोड्या आणि बैल आपल्यापर्यंत, गोरा आपल्यापर्यंत आलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप न करता. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अ, कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्याला अ, बैलांची किंवा एका गोऱ्याची गरज असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि आपल्या चॅनलचा उद्देश जे आहे की शेतकरी ते शेतकरी थेट व्यवहार व्हावा या उद्देशानंच आपण हे व्हिडिओ बनवत असतो. तर अ, व्हिडिओ बघा संपूर्ण. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे आपल्याकडं जर काही असं गाय बैल विकायची असेल तर अ, आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवू शकता. त्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट. या व्हॉट्सअप नंबरवर आपण आपल्याकडचे गाय, बैल, म्हैस, बकरी जे काही असेल ते विक्रीसाठी त्याचा व्हिडिओ काढून पाठवू शकता. आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते बाकी कास्तकारापर्यंत पोहोचू आणि अ, शक्य झालं तर कोणाला तरी त्याच्यावर गिराईक नक्कीच भेटेल. तर अ, याच्यामध्ये काय होतं, तुमच्या बऱ्याच गोष्टीचा फायदा होतो. तुमचा एक तर बाजारात न्यायचा वेळ वाचतो, अ, त्याच्यानंतर तुम्हाला जे येण्या जाण्याचं भाडं लागते बाजार बाजारात जाण्यासाठी ते भाडं तुमचं वाचतं, दलाली लागत नाही आणि दाखला लागत नाही. म्हणजे चार ठिकाणी तुमची पैशाची बचत होते. जर आपण आपल्या व्हॉट्सअप आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर तुमच्या एखाद्या जनावरांची खरेदी किंवा विक्री झाली तर. आणि आता बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की बाबा यूट्यूबवर लोकं किमती जास्त सांगते. तर किमतीचं असं आहे मित्रांनो, किमती फक्त ते सांगितले जातात, त्यानंतर आपण भाव केल्यानंतर किमती कमी होतात. तर एवढे काही त्या किमतीचा काही एवढा इश्यू नसतो. तर बघा हा आजचा व्हिडिओ आणि हे बैल जोड्या. ठीक आहे.
हे चार दात आहे, हे दोन दात.
दोन दात आहे का? किती आहे किंमत?
याची किंमत सांगायला एक लाख रुपये.
एक लाख रुपये.
हो.
कमी जादा होऊ शकते का?
हो, करून कमी जास्ती काही.
हो का? बर.
तुमचीला
तर मित्रांनो, या जोडीची माहिती मालकानं स्वतः सांगितलेली आहे. अ, किंमत वगैरे काय ते आता तुम्ही फोन करून बाकी
हो का?
कामा फामाला सगळ्या लावलेला आहे.
गोष्टी विचारू शकता त्यांना. नंबर आपण इथे दिलेला आहे.
कामाला लावलं.
हो.
सुंदर जोडी आहे, धामण्या रंगामध्ये गावरान बैल, उभी शिंग.
गाडीला अवताला सगळ्याला लावून देतो.
तर याच्यानंतर जी जोडी आहे ती अ, मलकापूर अ, जिल्हा बुलढाणा इथून आहे.
बरं.
मोठे बैल आहे, पांढऱ्या आणि तांबड्या रंगामध्ये गावरान बैल, कामाला चालू आहेत. कामाची पूर्ण गॅरंटी दिली आहे भाऊनं. आणि श्यामभाऊ सोनटक्के यांच्याकडचे बैल आहे. श्यामभाऊचा मोबाईल नंबर आपण इथे दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण अ, या जोडीसुद्धा किंमत वगैरे विचारू शकता. आणि कोणाला घ्यायची असेल तर फोन लावून आपण या नंबरवर त्या जोडीचा व्यवहार करू शकता.
सुंदर बैल आहे, मोठ्या मापाचे. ठीक आहे. आणि याच्यानंतर हे समोर जे दिसते व्हिडिओमध्ये एक गोरा आहे, अवदात गोरा आहे. सर्वेश भाऊ उघडे यांच्याकडचं गोरा आहे. दारव्हा तालुका, गाव सायखेड इथला हा गोरा आहे आणि सुंदर गोरा आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर अ, सर्वेश भाऊचा मोबाईल नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. तर अ, ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एखाद्या कास्तकाराचे बैलजोडी घेऊन. ठीक आहे.